ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी अनपेक्षित वळण, राजकीय पक्षांना धक्का देत अपक्ष उमेदवारांकडून अर्ज दाखल. नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आचारसंहिताही लागली. त्यानंतर 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुरुवात झाली. मात्र गेल्या 4 दिवसामध्ये एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नव्हता. आज 14 नोव्हेंबर रोजी पहिला अपक्ष उमेदवारीचा अर्ज गुहागर नगरपंचायती नगराध्यक्ष पदासाठी गुहागर निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात आला. ॲडव्होकेट सुप्रिया सुरेश वाघधरे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज गुहागर नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक निर्णय अधिकारी परीक्षित पाटील यांच्याकडे दाखल केला.
ॲडव्होकेट सुप्रिया सुरेश वाघधरे या पेशाने वकील असून 2015पासून त्या सोशल वर्कर म्हणून काम करत आहेत. तसेच सामाजिक क्षेत्रात सुद्धा त्या अग्रेसर आहेत. सर्वप्रथम त्यांनी आज अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून प्रबळ राजकीय पक्षांना एक मोठा अनपेक्षित धक्का दिला. सुप्रिया वाघधरे यांच्या उमेदवारीने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. 5 दिवसानंतर आज पहिलाच गुहागर नगराध्यक्षासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल झाला. त्यामुळे सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. ॲडव्होकेट सुप्रिया वाघधरे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीला सामोरे जायची तयारी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.